Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
माझ्याबरोबर म्हणजे सदाशिवभाऊ आणि वैभव पाटील दोघंही ते पण मागतायत. पण माझा आग्रह आहे की आटपाडीला त्यांनी आता ह्यावेळेस जरा शांत बसावं आणि आमच्या पाठीमागं ताकद उभा करावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
येणाऱ्या वि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं लोकांचा आग्रह आहे की आता आपण आटपाडी तालुक्यातला आमदार व्हावा. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला इलेक्शन झालं, त्यानंतर पाच वर पाच टर्म आटपाडी तालुक्याला आमदारकीचा उमेदवार दिलेला नाही. मी भाजपमध्ये होतो. भाजपनं इथली हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेला आहे आणि तोही वरचाच त्यांनी उमेदवार दिला. आमचं सगळ्यांचं इथलं असं मत आहे, एक राष्ट्रवादी किंवा काँग्रेस दोघांपैकी एकाचं उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी त्यांनी समजवलंय. लोकसभेला जे प्रकार घडला ते ह्या इलेक्शनमध्ये घडू नये याची काळजी त्यांनी पण घेतलेली आहे. आणि त्या दृष्टीनं परवाच जयंत पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब दोघांनाही आम्ही भेटलोय आणि तुम्ही दोघांनी हा मतदारसंघ मागून घ्यावा, माझी तुमच्याकडनं उमेदवारी करायची तयारी असे मी सांगितले. माझ्याबरोबर म्हणजे सदाशिवभाऊ आणि वैभव पाटील दोघंही ते पण मागतायत. पण माझा आग्रह आहे की आटपाडीला त्यांनी आता ह्यावेळेस जरा शांत बसावं आणि आमच्या पाठीमागं ताकद उभा करावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.